शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी देखील आलेली आहे. सर्व बातम्या पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले. पोकळ घोषणा करीत शेतकऱ्यांची केली निराशा. जुन्याच योजनांचा वाचला पाढा, शेतकरी वर्ग नाराज. पीक विम्याबाबतच्या शासकीय आदेशांची होळी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सन 2024च्या खरीप हंगामामध्ये 4,33,668 शेतकऱ्यांनी 3,58,996 हेक्टर क्षेत्राचा पीक विमा उतरविला होता. अतिवृष्टीसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे 2,98,192 शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तरीही अजून शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा झालेली नाही. शेतकऱ्यांचे मरण हेच सरकारचे धोरण. सोयाबीन, कापूस, कांदा आणि तूर दरावरून दानवे यांची सरकारवर टीका. महाराष्ट्रात सर्वाधिक कापूस असूनही ब्राझील, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया या देशातून कापूस आयात केला आहे. सरकारचं आयात धोरण कापूस शेतकऱ्यांना मारक आहे, अशी टीकाही दानवे यांनी सरकारच्या धोरणावर केली आहे. वादळी वाऱ्याने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करा. तापमान वाढीने दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील काजू मोहर करपल्यामुळे पहिल्या टप्प्यातील काजू पिकावर शेतकरी अवलंबून होते. काजू झाडांवर किरकोळ प्रमाणात काजू बी होते. कांद्याच्या दराबद्दल बातमी. बाजार समिती कराड या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त दर 2000 रुपयाचा मिळत आहे, तर कमीत कमी दर हा 500 रुपयाचा आहे. तर सरासरी कांद्याला 2000 रुपयाचा दर मिळत आहे व कांद्याची आवक ही 150 क्विंटल आली होती. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या. निवडणुकीदरम्यान महायुती सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, पीक विमा तसेच शेतमालाला उत्पादन खर्चाच्या तुलनेत योग्य भाव देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्याप कर्जमाफीबाबत कोणतीही ठोस हालचाल झालेली नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. दिल्लीत 18 लाख महिलांना समृद्धी योजनेचा लाभ. दिल्लीत 72.37 लाख आहेत नोंदणीकृत महिला मतदार.
सरकार लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. शेतकऱ्यांच्या संघर्षाला यश, दुधाला थेट अनुदान मंजूर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या आंदोलनानंतर सरकारने दुधाला थेट अनुदान जाहीर केले आहे. मात्र दुग्ध व्यवसायातील मूलभूत समस्या सुटल्या का, असा प्रश्न सरकारला पडू लागला आहे. देशात सोयाबीन उत्पादन उच्चांकावर, कापूस उत्पादन घसरणीत. यंदा देशात सोयाबीन उत्पादन विक्रमी 151 लाख टनावर पोहोचले असून गहू, मका आणि भात उत्पादनही वाढले आहे. मात्र कापूस उत्पादनात घट होऊन ते 294 लाख गाठीपर्यंत खाली आले आहे, असे केंद्र सरकारच्या दुसऱ्या सुधारित अंदाजात स्पष्ट झाले आहे.